तर तुम्हाला काय वाटलं पुस्तक द्यावं असं?
समोर समोर.
बोला.
मागील 1999
समोर, पुढे समोर.
मागील 1999 पासून पवार साहेबांसोबत मी काम करत आहे. 2019 पर्यंत मी सक्रिय सहभाग नोंदवला आणि त्याच्यानंतर मी थोडा थांबलो.
ते मागून मला लागतं तुमच्या.
त्यानंतर स्वतः शरद पवार साहेब,
लेडीजपासून सावधान.
त्यांचे नेते, मंत्री या सगळ्यांची मी चिकित्सा सुरू केली. खूप खोलात गेलो, अनेक लोकांना भेटलो, संपूर्ण महाराष्ट्रातला कानाकोपरा फिरलो या संदर्भामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये. आणि त्या चिकित्सेचा परिणाम जो आहे तो परिणाम म्हणजे दगाबाज हे पुस्तक आहे.
सर, हे पुस्तक लिहावंसं का वाटलं तुम्हाला?
हे तुम्हाला सांगितलं ना.
सर, तुम्हाला पुस्तक प्रकाशनाची राज्यात परवानगी दिली जात नव्हती, त्यामुळे तुम्हाला ते पुस्तक
परवानगी दिली जात नव्हती असं मी म्हणणार नाहीये. मुळात इथे प्रकाशक हे पुस्तक प्रकाशित करायला तयार नव्हते. हा विषय समजल्यानंतर सुरुवातीला काही लोकांनी होकार कळवला. ज्या वेळा त्यांना मी हा विषय सविस्तर सांगितला त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे आम्हाला नकार दिला. त्यांनी सांगितलं की दुसरा कोणताही विषय आणा, मात्र या विषयावर आम्ही प्रकाशन करणार नाही. त्याच्यानंतर अनेक प्रतित यश अशा प्रिंटिंग प्रेसमध्ये आम्ही गेलो, अगदी पुणा, मुंबई सगळीकडे गेलो, परंतु त्यांनी सुद्धा आम्हाला स्पष्टपणे नकार दिला की हे पुस्तक आम्ही प्रकाशित करू शकत नाही, तुम्ही दुसरं कुठलंही पुस्तक घेऊन या.
समोर.
त्यामागची जी भूमिका आहे त्या लोकांची, तर त्यांना त्यांच्या व्यवसायाची कदाचित काळजी असेल, त्यांच्या इतर काही समस्या असू शकतात आणि मग त्याच्यामुळं मला दिल्लीत जावं लागलं आणि हे पुस्तक मला दिल्लीत प्रकाश म्हणजे प्रिंटिंग करून आणावं लागलं. आणि मग त्यासाठी स्वतःचीच प्रकाशन संस्था, आदिती प्रकाशन संस्था आम्ही स्थापन केली.
ठीक आहे sir, thank you.
Thank you.